नमस्कार, मी डॉक्टर हेमंत लोखंडे, ही माझी मुलगी आनंदी लोखंडे आणि मिसेस डॉक्टर अश्विनी हेमंत लोखंडे. तर आज श्री आर्ट कला वर्गनिर्मिती सारंग नागठाणे यांच्याद्वारे भव्य दिव्य इंटरनॅशनल लेवल चित्रकला प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आलेले होते. तर त्यामध्ये लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्व कलाकारांचे पेंटिंग्स आणि कला प्रदर्शन हे सादरीकरण करण्यात आले. तर आजच्या या कला प्रदर्शनाचं मुख्य वैशिष्ट्य ठरलं ते म्हणजे शंकर सर. शंकर सरांचा आणि माझा परिचय असा आहे की आनंदी माझी मुलगी एक सिक्स्थ सेवन्थमध्ये असताना कोरोना पिरियडपासून सरांचा ऑनलाईन क्लास करायची ती ड्रॉइंगचा. तर त्यामध्ये सरांचं मार्गदर्शन तिला इतकं उत्कृष्ट पद्धतीने लाभलं की एक बेसिक ज्या गोष्टी असतात, जसं ॲनाटॉमी आहे चेहऱ्याची, त्यानंतर स्केल हे असते, शेडिंग असतात, म्हणजे पर्सेंटेजनुसार 10%, 20%. तर हे सगळं जे बारीक कलाकुसर आहे हे सरांच्या मार्गदर्शनामुळे तिला फार छान रीतीने अवगत झालं. आणि त्यामुळं काय झालं की ते ऑनलाईन क्लासेस करता करता, प्रॅक्टिस करता करता तिला फार सुंदर असा पेंटिंगचा आणि याचा अनुभव होत गेला. आणि सरांचं प्रेरणास्थान आणि सरांचे प्रोत्साहन, त्यामुळं तिला दिवसेंदिवस तिची कला निखरत गेली. आणि त्यामुळे काय तर सरांच्या क्लासेसमध्ये बाकी पण जे विद्यार्थी होते त्यामध्ये पण आनंदीचं एक प्रदर्शन जे आहे हे खूप चांगल्या पद्धतीनं समोर यायला लागलं. त्यामुळं म्हणा किंवा काय की सरांची ती एक आवडती स्टुडंट झाली. आणि त्याचाच फायदा आहे की दिवसेंदिवस ती ड्रॉइंग काढत गेली, सरांना पण ती पाठवत गेले. तर सोशल मीडियाद्वारे सर ते बघत गेले आणि सरांची एक ती आवडती स्टुडंट झाली. तर निमित्त असं झालं की एक महिन्याआधी मी सारंग नागठाणे यांना भेटलो, तर माझ्या लक्षात आलं की ते चित्रकला प्रदर्शनाचं एक जागतिक स्तराचं आयोजन करत आहे आणि ते लिफलेट त्यांनी मला दिलं. तर मी माझ्या मुलीचे काही पेंटिंग्स त्यांना दाखवले, तर त्यांनी ते सिलेक्ट केले. तर तेच पॉम्पलेट आपल्या शंकर सरांना पुण्याला मिळालं. कुठून मिळालं आम्ही पण नाही पाठवलं, पण त्यांनी ते फेसबुकवरून घेतलं आणि त्यांनी तेव्हाच ठरवलं की चला, आज माझी जी आवडती विद्यार्थिनी आहे की जिचे मी सगळ्या कौतुक सगळ्या मुलांना माझ्या स्टुडंटला सांगतो, तर आज तिला आपण काहीतरी सरप्राईज देऊ. तसं तर सरांनी बरंचसं सरप्राईज दिलं तिला, कारण की तिच्या वाढदिवसाला मला आठवते की सर स्वतः स्केच केलेलं आनंदीचा बाय पोस्ट त्यांनी पाठवलं होतं आनंदीला.
तर त्यानंतर त्यांनी ठरवलं. मग ती रूपरेषा त्यांनी मला समजून सांगितली की सर, असं असं आहे, आम्ही इतके विद्यार्थी आणत आहोत आणि रात्री निघणार आहोत, सकाळी असे पोहोचून आपलं ह्या पद्धतीचं आयोजन राहणार आहे. आणि प्रत्यक्षात जो मी आज कार्यक्रम बघितला तर तितका म्हणजे मला पण तो हे नव्हती अपेक्षा की इतका सुंदर रीतीने ते आयोजन होईल. तर आल्यानंतर त्यांनी 32 स्टुडंट ॲट ए टाइम त्या प्रदर्शनीमध्ये बसून त्यांनी आनंदीचं स्केच प्रत्येकाने काढलं आणि प्रत्येक स्केच एकाहून एक होतं. म्हणजे कुणी पेन्सिल स्केच काढलं तर कलर पेन्सिल, तर कुणी डॉटिंगने, तर कुणी असं वेगवेगळ्या पद्धतीने ते स्केच आणि इतक्या फास्ट काढलं की एक अर्ध्या एक तासामध्ये ते कंप्लीट केलं. तर आमच्यासाठी ही आज सुवर्ण संधी होती, माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी, माझ्या मुलीसाठी, कारण इतकं प्रोत्साहन तिला दुसऱ्या कुठल्याच पद्धतीने मिळू शकत नाही. आणि हे जे गिफ्ट आहे एक प्रकारे हे अमूल्य गिफ्ट आहे, याचा वर्णन शब्दात पण मी करू शकत नाही. तर इतकं सुंदर रीतीने सरांनी आम्हाला हे सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे. आणि सरांनी ज्या पद्धतीने विद्यार्थी घडवले आहे, मी म्हणजे एखाद दोन वेळा सरांशी माझा बोलण्याचा योग आला फोनवर, पण जेव्हा मी प्रत्यक्ष भेटलो तर सरांचा जो स्वभाव शांत, संयमी, मन मिळावू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे विद्यार्थी घडवले, ॲक्च्युली मी पण एक डॉक्टर, आश्रमशाळेमध्ये माझी ड्युटी आहे, पहिली ते 12वीचे विद्यार्थी मी चेक करत असतो, त्यामुळे निवासी विद्यार्थ्यांची कंडिशन मला माहिती आहे. सगळ्या गटातून, सगळ्या कॅटेगरीतून ते विद्यार्थी आलेले असतात. तर अशा पद्धतीचे आलेले जे विद्यार्थी आहे, जे निवासी आहे, घर सोडून आलेले, त्यांना घडवणं आणि घडवणंच नाही तर त्यांच्यात हिरे मोती असे निर्माण करणं, ज्याला आपण जेम म्हणतो, डायमंड म्हणतो, ते सरांनी घडवलेले आहे. कोणी त्या विद्यार्थ्यांकडे बघितल्यानंतर हे म्हणणार नाही की हे विद्यार्थी सैनिक स्कूलचे आहेत, तर सगळ्यांना हेच वाटलं की हे आर्टचे विद्यार्थी आहे आणि प्रोफेशनल आहे. पण सरांनी दररोज 2-2 तास त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून, सराव करून त्यांना ते घडवलेलं आहे. आणि सरावातून एक कमर्शियल म्हणजे जो व्ह्यू असतो, प्रोफेशनलिझम ज्याला म्हणतो, ते त्यामध्ये त्यांनी बिंबवलेलं आहे. आणि त्या विद्यार्थ्यांची जी परिस्थिती आहे, त्यांची जी जाणीव आहे, त्यावर मात करण्यासाठी सरांनी आताच त्यांच्या हातामध्ये अक्षरशः हा जो कुचला जो असतो, हा जो ब्रश असतो, तर तो ब्रश नसून ते एक शस्त्र आहे. ते शस्त्र सरांनी त्यांच्या हातात दिलं की त्या शस्त्राचा वापर करून ते आयुष्यात कधीच कुठे मागे वळणार नाही किंवा मागे वळून पाहणार नाही. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात ते गेले तर ते यशस्वीच होतील. आणि याची गाथा जी लिहिलेली आहे ती शंकर सरांनी त्यांना तो मार्ग दाखवलेला आहे. त्याला जे एक आत्मनिर्भर भारत जसे नरेंद्र मोदीजी म्हणतात, तर त्याची प्रचिती आपल्याला यांच्याकडे पाहिल्यानंतर, सरांची जी मेहनत आहे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर येते. खरोखर मला हा जो आजचा सरांचा जो उपक्रम बघितला खूपच अत्यंत कौतुकास्पद आहे. सरांसोबतच सरांच्या सोबत वैशाली तिखे मॅडम, त्यानंतर कवळे सर, त्यांचा तिथला जो स्टाफ आहे मिलिटरी स्कूलचा तो पण आलेला आहे. विद्यार्थ्यांचं ते कौशल्य आणि त्यांचं जे योगदान आहे ते बघितलं, मी तर अक्षरशः भारावून गेलो. मीच नाही तर पूर्ण आयोजन समिती, सारंग जे सर आहेत की ज्यांनी आयोजन केलेलं होतं, त्यानंतर तिथले विद्यार्थी आणि येणारा प्रत्येक प्रेक्षक वर्ग जो त्या कलानिर्मितीला भेट दिली, तर सर्वांच्या तोंडून प्रशंसा आणि फक्त प्रशंसाच निघाली. खरोखर शंकर सरांचं कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. खूप क्वचित असे व्यक्तिमत्व असतात की जे आपल्याला पाहायला मिळतात की जी व्यक्ती एका स्टुडंटसाठी पुण्यावरून स्वखर्चाने आणि सगळ्यांच्या विद्यार्थ्यांची जबाबदारी स्वतःवर घेऊन रात्री प्रवास करून, जागरण करून येते आणि इतकं सगळं सादरीकरण करते. खरोखर अत्यंत कौतुकास्पद आणि माझ्यासाठी, माझ्या परिवारासाठी एक सुवर्ण संधी आहे, ज्याचं वर्णन मी शब्दापलीकडे आहे, शब्दात नाही करू शकत. धन्यवाद. Thank you sir.
Thank you sir.